हॅलो ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ड्रीम एम पी एस सी या यूट्यूब चॅनलवरती. ड्रीम एम पी एस सी चॅनलचंच नाव आहे आपल्या की एम पी एस सीचं स्वप्न असणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आपलं हे चॅनल आहे. आणि नुकताच जो काही क्लर्कचा कट ऑफ लागला, त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं जे ड्रीम होतं एम पी एस सीच्या बाबतीतलं, तर ते पूर्ण होऊ शकलं नाही. तर त्याच्याशीच रिलेटेड हा व्हिडिओ आहे. सो ज्यांची ज्यांची टायपिंग स्किल टेस्टसाठी निवड झाली नाही, त्या त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ नक्की बघा आणि जेही विद्यार्थी एम पी एस सीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपल्या या व्हिडिओमधून काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वात आधी तर तुम्हाला मला सांगायचं आहे की कुठलाही निकाल हा तुमच्या आयुष्यापेक्षा मोठा नाही आहे. त्यामुळे काही न्यूज अशा आल्या की विद्यार्थ्यांनी आत्महत्या केला, काही तर असंही म्हटलं जात आहे की बरेचशा मॅटर आपल्याला माहीतसुद्धा होत नाहीत. म्हणजे जे काही हायलायटेड गोष्टी आहेत ज्या न्यूजमध्ये येतात त्या आपल्याला माहिती होतात, परंतु बऱ्याचशा अशा गोष्टी असतात आणि खरंच आहेत. अनेक विद्यार्थी असे आहेत ज्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा असते की हे तरी कदाचित डिप्रेशनमध्ये जाणार नाहीत, असे सुद्धा विद्यार्थी डिप्रेशनमध्ये या निकालानंतर गेले आणि ही खरंच खूप धक्कादायक अशी गोष्ट आहे. त्यामुळे हा जो काही निकाल आहे तो अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळून गेला असं आपण म्हणू शकतो, कारण खूप कमी क्ल कट ऑफ लागेल अशी विद्यार्थ्यांना आशा होती आणि इतका हाय कट ऑफ लागला. त्यामुळे विद्यार्थी जे आहेत जे पूर्णपणे टायपिंगवरती फोकस करत होते त्या विद्यार्थ्यांना आता नेमकं करायचं काय हा प्रश्न पडला. कारण इकडे तर आपलं सिलेक्शन झालं नाही आणि आता जी कंबाईन येणार आहे त्याचाही आपण अभ्यास केला नाही किंवा जी पुढे राज्यसेवा आहे सहा जुलै रोजी त्या परीक्षेचा सुद्धा आपण अभ्यास केलेला नाही आहे. पाच महिने सहा महिने विद्यार्थी पूर्ण टायपिंगवरतीच फोकस करतायत, नुसतं टायपिंग करतायत. तर त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे आणि आता त्यांना टेन्शन आलं आहे की नेमकं आता या कंबाईनच्या परीक्षेचं करायचं काय किंवा त्याचा अभ्यास कसा करायचा. तर त्यांना काहीतरी या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे. सो त्यासाठीच हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. आता एक लक्षात घ्या की हा जो काही निकाल आहे तो ज्या स्टेजला लागलेला आहे ती जी स्टेज आहे ती खूप सेफ झोनमध्ये तुम्ही आहात. म्हणजे इथून तुम तुमच्याकडे जो काही इनफ टाईम आहे, मी इनफ म्हणत आहे की तो आहे. म्हणजे जर आता कंबाईनची एक्झामची डेट आली किंवा आपली ॲड आली आणि तुम्हाला जेव्हा डेट कळेल तर त्या त्याआधीच तुम्हाला लक्षात आलं की तुम्हाला नाही, तुम्हाला ग्रुप बीची तयारी करायची आहे किंवा कंबाईनची तयारी करायची आहे, राज्यसेवाची तयारी करायची आहे, तुम्हाला आता इथे कळालेलं आहे, कारण तुमचा हा टायपिंगचा रिझल्ट आला नाही. कदाचित हा रिझल्ट पोस्टपोन झाला असता किंवा तुमचा जो काही स्किल टेस्ट आहे त्यासाठी तुम्ही क्वालिफाय झाला असतात, परंतु तुम्ही काय म्हणता येईल ती स्किल टेस्ट क्वालिफाय न हो झाले नसता किंवा तुम्हाला जर का तो जॉब नसता मिळाला या क्लर्कचा, तर मग तुम्ही काय केलं असतं. म्हणजे सध्या तुम्ही ज्या सिच्युएशनमध्ये आहात तिथे तुम्ही तेव्हा जर पोहोचला असतात तर ना तुमच्याकडे समोरची ॲड असती ना तुमच्याकडे चान्स असता, तुम्हाला वेट करावं लागलं असतं पुढच्या वर्षीच्या ॲडसाठी. त्यामुळे सध्या तुम्ही ज्या सिच्युएशनला आहात आणि जिथे तुम्हाला हा क्लर्कचा कट ऑफ कळालेला आहे, तुम्ही त्यातून बाहेर पडलात हे कळालेलं आहे, हे तुमच्यासाठी खूप चांगलं आहे पुढच्या प्रोसेसमध्ये जाण्यासाठी. आणि कदाचित चांगली गोष्ट तुमची पुढे वाट पाहत असेल असं गृहीत धरा.
कुठली तरी गोष्ट, माझं हे नेहमी एका वाक्यावर खूप विश्वास आहे की everything happens for a reason, म्हणजे प्रत्येक गोष्ट काहीतरी कारणाशिवाय घडत नसते. त्यामुळे आत्ता हा निकाल लागलेला आहे, कदाचित तुम्हाला यापेक्षा चांगली पोस्ट मिळेल. तुम्ही या स्टेजवरती आहात की तुम्ही आता चांगल्या प्रकारे ग्रुप बीची किंवा कंबाईनची तयारी करू शकता आणि त्यासाठी तुमच्याकडे मस्त असा वेळ आहे, एक चांगली अशी स्टेज आहे, वेळ आहे ती फक्त तुम्हाला स्वतःला गिअरअप करण्याची, एक उभारी देण्याची स्वतःला. I know की बरेच विद्यार्थी खूप म्हणजे त्यांना खूप टेन्शन आलं की आता कुठली मेंटरशिप लावावी की कुठले क्लासेस लावावेत की काय करावं, या सगळ्या टेन्शनमध्ये कन्फ्युजनमध्ये विद्यार्थी आहेत आणि त्यांना लक्षात येत नाही आहे नेमकं करायचं काय. तर पहा, मी एक ॲडवाईस म्हणून सांगते, तुम्हाला जे करायचं आहे तुम्ही करू शकता, कारण शेवटी तुमचा निर्णय आहे, कारण तुम्हाला पुढे जायचं आहे, तुमची काय सिच्युएशन आहे ती मी नाही इथे प्रेडिक्ट करू शकत. तर तुम्हाला आपला अभ्यास तर आधी झालेला आहेच, त्यामुळे तुम्हाला जर का असं वाटत असेल की आता मी खूप कन्फ्यूज झालो आहे आणि या स्टेजला मला काय करू हे लक्षात येत नाही, तर सरळ एक आयोगाचा पेपर घ्या, तो सोडवून पहा. तो पेपर तुम्हाला सांगेल की तुम्हाला नेमकं पुढे काय करायचं आहे. कुणालाही विचारू नका, कुठलीही मेंटरशिप लावू नका, कुठलाही क्लास लावू नका. आधी एक पेपर घ्या, कुठल्याही वर्षीचा घ्या, तेवीस च्या आधीचा, तर तुम्ही तो पाहून तुम्हाला तिथे खूप आयडिया येतील, स्वतःच्या स्वतः सुचतील की पुढे काय करायचं आहे. आणि मग नसलच सुचत तर सुचत तर तुम्ही कुठले क्लास तुम्हाला लावायचे ते तुम्ही लावू शकता, तिथे काही तुम्हाला अडचण नाही आहे. उरला प्रश्न आता की जे काही क्लासेस आहेत त्या माध्यमातून अभ्यास होईल की नाही, ॲड कधी येईल किंवा काय म्हणता येईल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, तर माझ्या चॅनलवर आजपर्यंत मी असे कधीच काही सांगितले नाहीत अंदाज. जे शुअर असतात तेच आपण कधीतरी शेअर करतो, परंतु हे जे काही कट ऑफचे अंदाज आहेत, बरेच विद्यार्थी विचारतात की कट ऑफ काय, कारण तुम्हाला सांगू का, आयोगाचे जे काही इन्फॉर्मेशन आहेत त्या कुणाकडेच नसतात. त्यामुळे हे जे काही तुम्हाला कट ऑफ सांगितले जातात किंवा किती जागा निघतील हे सांगितलं जातं, तर हे सगळे जे काही आहेत ना हे अंदाज असतात. एखादा काय म्हणता येईल आपल्याला लकी ड्रॉप्रमाणे किंवा जे काही शेअर मार्केटप्रमाणे हे सगळं काही चालू आहे आणि खूप मोठा बाजार या एम पी एस सीचा सुद्धा झालेला आहे. त्यामुळे टेलिग्राम चॅनल असतील, खूप नावाजलेले असे टेलिग्राम चॅनल आहेत ज्यांचे भरपूर असे फॉलोअर्स आहेत, ते विद्यार्थ्यांना असं गाईड करतात आणि विद्यार्थी ब्लाइंडली त्यांच्या मागे जातात आणि मग त्यांचे त्याच्यावरती पोटं भरतात. सरळ सरळ आहे. टेलिग्राम चॅनल चालवणारे मोस्ट ऑफ the लोकं असे आहेत ज्यांचे काहीतरी क्लासेस आहेत किंवा त्यांना क्लासेसमधून काहीतरी इन्कम मिळतं. पूर्णतः विद्यार्थ्यांसाठी चालवणारे क्वचित असे टेलिग्राम चॅनल आहेत मिथुन पवार सरांसारखे. सो अशा ज्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही भुलता आणि कुठल्या तरी भलतीकडेच जात राहता. आता एक लक्षात घ्या, बरेच विद्यार्थी तेव्हाही विचारायचे की दोघांचा कंबाईन अभ्यास कसा करायचा आहे.
जर तुम्ही ते केलं असतं, म्हणजे काही विद्यार्थ्यांनी नुसतंच टायपिंग फोकस केलं, तसं न करता जर तुम्ही टायपिंगसोबत अभ्याससुद्धा केला असता तर तुम्हाला तितकंसं टेन्शन आलं नसतं. तुम्ही इतके त्याच्यामध्ये गुंतून गेलात की तुम्हाला खूप गॅरंटी होती की आपला आता निघेल. पण आता अशी सिच्युएशन आलेली आहे की ना तुम्ही मागे जाऊ शकत, तुम्हाला जायचं असेल तर पुढेच जावं लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला स्वतःलाच तिथे प्रयत्न करावे लागणार आहेत. सो तुम्हाला सोपा मार्ग म्हणजे आयोगाचा पेपर तिथे सोडवायचा आहे. आणि कुठल्याही आता क्लासेसच्या नादी लागू नका. विद्यार्थ्यांना काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा कुठल्या सिच्युएशनमधून जावं लागतं हे त्यांना माहिती नसतं किंवा रॅदर ते त्यामधून जरी गेलेले असतील तरीसुद्धा आता ते अशा सिच्युएशनला असतात की ते रठ्ठ झालेले असतात असं आपण म्हणू शकतो आणि त्यांना काही फरक पडत नाही कोण मरतंय, कोण डिप्रेशनमध्ये जातं आहे, कोणाला काय प्रॉब्लेम आहेत, कोणाला घरी वापस जावं लागतं आहे, कोणाचं लग्न ठरून जातं, त्याला लग्न करून सासरी जावं लागतं, मुलीच्या बाबतीत असेल तर तिथे तिला काय प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात, अभ्यासामधून कसं बॅकफुटला आपण येतो, एखादी घटना जर घरी घडली तर आपण किती आठ ते दहा दिवस आपले त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट होतात. सो या सगळ्या गोष्टीशी कुणालाही काही घेणं देणं नसतं. हे सगळं ज्याचं त्यालाच काय म्हणता येईल फेस करावं लागतं. आणि त्यामुळे तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुमचा जो काही रिझल्ट गेला असेल, रिझल्ट आला असेल, ज्या काही गोष्टी असतील किंवा तुम्हाला जे काय म्हणजे कोणी सांगत असेल की कुठे घोटाळे झाले, काय जे काय झालं असेल ते झालं, त्यामुळे त्या सगळ्या फंदात न पडता आता सरळ आपल्याला पुढच्या परीक्षेची तयारी करायची आहे. ग्रुप बी कंबाईनची जी काही आपली एक्झाम आहे, ग्रुप बी त्या एक्झामसाठी त्यातली एस टी आय असेल, ए एस ओ असेल, पी एस आय असेल, एखादी कुठलीही एक्झाम सिलेक्ट करा आणि त्यासाठी पूर्ण ताकदीनिशी अभ्यास करा आणि त्यासाठी आयोगाच्याच पेपरवरती रिलाय करा, इतर कुठल्याही मार्गाने तुम्ही जाऊ नका. परत कोणाला तरी भुलून तुम्ही त्यांच्या मागे गेला तर तुमचा तिथे टाईम वेस्ट होईल. विद्यार्थी बरेचसे असे ऑनलाईन क्लासेस जॉईन करतात, त्यामध्ये मग सगळे विषय एकाच ठिकाणी असतात आणि सगळे विषय एकाच ठिकाणी असले की खूप सारे व्हिडिओ लेक्चर्स असतात. मग इतके लेक्चर्स आपण पाहू शकतो का? अजिबात पाहत नाही आपण. त्यामध्ये आपले पैसे जातात आणि आपला वेस्ट असा टाईम होतो. त्यापेक्षा सरळ सरळ क्वेश्चन पेपर, आपल्याकडे असलेलं स्टडी मटेरियल, तुम्ही ऑब्व्हियसली आधी अभ्यास केलेलाच आहे म्हणूनच तुम्ही प्री आणि मेन्सपर्यंत पोहोचत आहात, तुम्हाला पुढे जाण्याचे मार्ग मिळत आहेत, तुम्हाला डिप्रेशन येत आहे म्हणजे तुम्ही अभ्यास केलेला आहे आधी, फक्त मध्ये तो गॅप पडलेला आहे तर तो भरून तुम्हाला काढायचा आहे. सो त्यासाठी पूर्ण एकदा आपल्याला आपल्या ज्या काही नोट्स आहेत त्या तुम्ही तयार केल्या असतील, विसरलं असं वाटत असेल, काहीच आठवत नाही, मी ब्लँक झालो आहे, मला पुन्हा झिरोपासून सुरुवात करावी लागते असं वाटत असेल तर असं काहीही नसतं. तुम्ही एकदा पुस्तक हातात घ्या, वाचत जा, तुम्हाला लक्षात येईल की नाही मला आठवतंय, फक्त मला अजून एक रिवाईज करावं लागेल ना, दुसरं काय होणार आहे, त्यापेक्षा जास्त काही नाही. आणि खूप वाईट झाल्यापेक्षा हे ठीकच आहे की तुम्हाला आत्ता कळलंय की तुम्हाला ते नाही होणार, तुमचं इकडे जावं लागेल. आणि समजा एखादा क्वालिफाय झाला स्किल टेस्टला आणि फायनल रिझल्ट त्याचा आलाच नाही, मग ते किती प्रॉब्लेमॅटिक झालं असतं. सो अशी सिच्युएशन आपल्यासाठी नाही आहे. सो हे चांगल्या चांगलं आहे आपल्यासाठी.
सो तुम्ही आत्ता गिअरअप करा, कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. आता पहा, या सगळ्या प्रोसेसमध्ये सगळ्यात जास्त दोषी कोण आहे माहिती आहे का? टेलिग्राम चॅनल्स ऑब्व्हियसली आहेत, जे काही लोकांना कट ऑफ सांगत होते साठ, त्याच्याही खाली जाऊ शकतो, असे हे लोकही दोषी आहेत, कारण त्यांचे कदाचित त्याच्यावरती टायपिंग इन्स्टिट्यूट चालत असतील. ओके, सो मला कुणाच्या बाबतीत पर्सनली नाही बोलायचं आहे, बट आपल्या या सगळ्या प्रोसेसमध्ये सगळ्यात दोषी कोण आहे तर आपल्या आजूबाजूचे लोक. ते असं ट्रीट करतात विद्यार्थ्यांना जणू काय ते दोषी आहेत. म्हणजे मुलं अभ्यास करतात, मुलं रात्रंदिवस लायब्ररीमध्ये बसतात, त्यांना बूस्ट करायचं सोडून ते लोकं त्यांची टिंगलटवाळी करतात आणि अशा आजूबाजूला आपल्या असणारे लोकांमुळेच विद्यार्थी जास्त डिप्रेशनमध्ये जातात. सो हा समाज सगळ्यात जास्त दोषी आहे या विद्यार्थ्यांचा. सो तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या कुठल्याही विद्यार्थ्यांना तुम्ही असं डिमोटिवेट करू नका. त्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह वाटेल. त्याचं नाही निघालं एम पी एस सी तर दुसरं काहीतरी करेल ना, अशी उभारी कोणी कधीच देत नाही. जाऊ दे, नाही निघालं का मग दुसरं काहीतरी कर, असं करत नाहीत. त्यामुळेच विद्यार्थी मरतात. आणि या आत्महत्यांना आयोग, त्यांचे कट ऑफ, त्यांचं डिले होणं यापेक्षाही सगळ्यात जास्त दोषी असणारा कुठला घटक असेल तर तो म्हणजे समाज आहे. आजूबाजूचे टोमणे मारणारे लोक आहेत, तुमचे नातेवाईक आहेत जे टोमणे मारतात, ज्यांना एम पी एस सीमधल्या यमचा सुद्धा अर्थ माहीत नसेल कदाचित, ते सुद्धा टोमणे मारून जातात की बापरे एवढे वर्ष अभ्यास करताय अजून एक साधी प्री नाही निघत. सो असेही लोक आहेत. त्यामुळे अशा लोकांचा विचार करून तुमचं हे अमूल्य आयुष्य किंवा तुमचा अमूल्य असा वेळ वाया घालवण्यापेक्षा तुमच्या अभ्यासावरती तो वेळ फोकस करा, कॉन्सन्ट्रेट करा. आणि लोकांना जर उद्धत वाटत असेल तर वाटू द्या. पुढे जर का तुम्हाला कोणी असं म्हणणारं आलं की अरे अरे तुझी निघाली नाही का ते एक्झाम, तर त्याला डायरेक्ट उलटं उत्तर देऊन टाका. कारण जर तो व्यक्ती तुमच्या मनाचा विचार करत नाही तर तुम्ही त्या व्यक्तीचा विचार करण्याची अजिबात गरज नाही. या प्रोसेसमध्ये तुम्हाला तितकं काय म्हणता येईल, स्ट्रॉंग व्हावं लागेल. तुम्ही शेवटी अधिकारी होण्यासाठी आले आहात ना, आणि तुम्हाला पुढची सिच्युएशन फेस करता आली पाहिजे. त्यासाठी मरणे किंवा सोडून देणे किंवा इतर कुठलेही पर्याय नसतात आयुष्यात. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि तुम्हाला पुढच्या याची तयारी कशी करायची आहे त्याची रणनीती तुम्ही स्वतः बनवा. बरेच विद्यार्थी असे मेसेज करत आहेत की तुम्ही प्लॅनिंग द्या वगैरे वगैरे, तर आपलं प्लॅनिंग आपण करा. सुरुवातीला एखादा पेपर सोडवून बघा, काय तुमच्या नोट्स तयार असतील त्या वाचून बघा, प्लॅनिंग वगैरे काय असेल तर आपण ते ट्राय करू शेअर करण्याचं. आणि तुमच्यासोबत मी आहे, आपलं चॅनल आहे, इतर खूप चांगले चांगले चॅनल्स आहेत जे विद्यार्थ्यांना जेन्युअनली मार्गदर्शन करतात. अशाच चॅनलवरती विश्वास ठेवा, ते तुमच्या लक्षात येईल कुठले आहेत. तर या चॅनलचं तुम्ही कुठल्याही स्ट्रॅटेजी फॉलो करू शकता, त्यामुळे तुमचं कुठलंही नुकसान होणार नाही. अशा गोष्टी तुम्ही तिथे फॉलो करा आणि आपला अभ्यास जो आहे तो कंटिन्यू राहू द्या. लोकांसाठी आपल्या आयुष्यामध्ये नैराश्य आणू नका किंवा कुठल्याही वाईट विचारांवरचा जो काही प्रभाव आहे तो पडू देऊ नका.
किंवा कुठल्याही वाईट मार्गाला जाऊ नका. जे काय करायचं आहे ते करा. आणि नाहीच एम पी एस सी जमली, नाहीच करता आलं, तर माझ्यामध्ये त्या क्वालिटीज डेव्हलप झाल्या पाहिजे या प्रोसेसमध्ये की मी एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून चांगला पैसाही कमवू शकेल आणि पुढच्या येणाऱ्या पिढीला मी असं डिमोटिवेट होतील ते असं काही वातावरण देणार नाही. एक चांगला सक्षम समाज मी देऊ शकेल असं काहीसं वागा, असं काहीसं वातावरण त्या विद्यार्थ्यांच्या अवतीभोवतीत निर्माण करा. जेव्हा तुम्ही त्या लायकीचे व्हाल की तुम्ही पैसे कमावले आहेत चार, तर अशा व्यक्तींना मदत करा जे सध्या तुम्ही आहात त्या सिच्युएशनमध्ये आहेत. अशा एक दोन विद्यार्थ्यांना जरी तुम्ही मदत केलीत ना तर खूप गोष्टी सोप्या होतील आयुष्यामध्ये. ना की कुणाला टोमणे मारल्याने काही आयुष्य बदलणार आहे आणि काहीही होणार नाही आहे. त्यामुळे असे जर का तुमच्या आजूबाजूला पुढे चालून तुमच्या आजूबाजूला असं कोणी जर मिळत असेल तर नक्कीच त्यांना सहकार्य करा. सो हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आपली सिरीज कंटिन्यू व्हायची राहिली, इकॉनॉमिक्सची सुद्धा आपल्याला कंटिन्यू करायची आहे. सो त्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले पुढचे व्हिडिओज पाहायला मिळतील. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.